का तू?
हाय, नमस्कार आमच्या युट्यूब फॅमिलीला.
तुझं का नाही आवरलं सगळं?
ए दीदी, आण तुझी फ्रॉक ती. फक्त ब्रश मध्ये.
आज हिडीवला इतका उशीर झाला, इतका उशीर झाला की रात्रीच्या 8 वाजून गेल्या. लय उशीर झाला हिडीवला. हा बघा माझ्या मागं काय केलं या. हा बघा, सगळं रंगी बिरंगी गोल गोल असं फुग फुगवून ठेवलं तर या. काय तर स्पेशल हाय वा, काय तर स्पेशल हाय. आणि आपल्या घरात पाहुणा रावळा पण आहेत, लय पाहुणा आहेत लय. हाय का नाही ग?
बाहेर गेले.
हा, बाहेर गेले ती जरा, आता येतील घडी बारनं. अहो तुम्हाला काय सांगू, आज एवढं गोंडास बाळ जन्माला आलं होतं आजच्या दिवशी. मग आज 1 फेब्रुवारी, 1 फेब्रुवारीला माझा जन्म झालता. मग माझ्या आईबापाला किती आनंद झाला असेल, हाय का नाही? पण सोनीला अजिबात आनंद झाला नाही. हो का, सोनी पण आली हो का, निवांत बसली तिथं. ती सजवायचं धजवायचं काय तसलं तिला याडच नाही.
नटवायचं. नटवायचं.
मी तर सजून धजून बसली बघा इथं.
सजून सजून इंस्टावर रील.
थकली.
नाही, रील.
कशी फंटास्टिक अशी इनी घातली या, लाली लावली, मग सिंदूर लावलाय आणि अगं नवीन अशी साडी घातली, गिफ्टची साडी आहे बरं का. काय करावं, त्या साडीचा व्हिडिओ बनवला आणि टाकणंच नाही झालं. अहो लेकरू जन्माला आलं पण अजून कुणी सुद्धा मला का नाही काय म्हणतात, आज माझा ती वाढदिवस आहे पण कुणी सुद्धा भावपूर्व श्रद्धांजली दिली नाही. ह्या सोनीनं सुद्धा मला श्रद्धांजली दिली नाही.
श्रद्धांजली असते हे. श्रद्धांजली असती का? I I I I.
आज काय श्रद्धांजली द्यायची असते की हिनं तर दिलीच नाही बघा मला.
श्रद्धांजली नसती का?
मी दिलती, मी रात्री 12 वाजता दिलती
काय?
काय?
श्रद्धांजली. म्हणलं मम्मी भावपूर्ण श्रद्धांजली.
वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणल्यात ग.
मी तर 6 वाजता दिलती श्रद्धांजली.
आणि श्रद्धांजली
हा का, तुम्हाला सांगते,
श्रद्धांजली गचकल्यावर म्हणतात ग.
गचकल्या.
खरंच गचकल्यावर म्हणतात.
मी तर रात्री दचकून पण उठली होती.
दचकल्यावर नाही, गचकल्यावर.
मी चटक गचकलं गचकलं खत्तम टाटा बाय बाय.
खतम काय?
अगं हो तिकडं फटाकडा वाजायला लागला, त्यांना वाटायला लागलं.
अगं मम्मी ऐक की, रात्री नाही का 12 वाजता मी जागे होता बघ तुला विश करायसाठी,
तुझ्या राव
हा.
आणि नंतर मी उठले का 12 वाजले की फटाकड्या वाजल्या लगेच.
मग अख्ख्या भाळवणीला माहिती झालं माझा काय म्हणतात ते.
बर्थडे.
तू म्हणते तसं, ही खोटं खोटं शिकवते मला.
काय?
एक जणाचं म्हातार लुडकलं होतं त्या टायमाला मी त्यांना म्हणलं अभिनंदन अभिनंदन.
मग ही काय डबल नाही तर काय आहे ती?
सर पिल्या तिकडं.
हे ती म्हणते डबल टेप नाही, पांढरा आहे, आणू का?
हा, तर एक जणाचं तुम्हाला सांगते,
डोकंच नाही रे.
अभिनंदन अभिनंदन केलं एका.
डबलचं टेप.
थांब ना जरा, माझं ऐकू दे.
ए, ह्याचं
ही सोनी काय बी शिकवती बघा मला. एक जणाचं म्हातारं लुडकलं होतं, असं तिकीट काढून गुल झालं होतं. त्यांना मी म्हणलं अभिनंदन, तर ही मला काय म्हणली, अभिनंदन नसतं म्हणायचं, भावपूर्व श्रद्धांजली म्हणायचं असतं या आमचे श्रद्धास्थान. आणि मग मी काय केलं माहितीये का, त्याला दुसऱ्या 2-4 दिवसानं लेकरू झालं, पोरग झालं. तिथं जाऊन मी म्हणलं
गुड न्यूज.
आता त्या माणसांना पण इतकं खवळून माझा अपमान केला. आता आज वाढदिवस हाय, वाढदिवसाचं नेमकं म्हणायचं काय तुम्ही सांगा. तुम्ही तरी मला श्रद्धांजली वाहिली का नाही ना वाहिली? तर चला पटापटा कमेंटमध्ये Radha is brand is brand.
वाढदिवसाच्या भावपूर्ण
श्रद्धांजली.
श्रद्धांजली नसतंय ग.
मग काय सोनी काय पण शिकवते बघा मला. लेकरू एक तर आडाणी हाय, हिची आठवी झाली म्हणून शायनिंग करते या. बुंगीनं तर काय माझा मारच खाल्ला, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
कवा करणार?
हॅपी बर्थडे वाटच लाव.
विचार की. ते हॅपी बर्थडेचे हो काही दोन्हीकडून दोन शेंड्यात धरल्या त्या फरा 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 ओढत चालवलं. तर चला सोनी आता तयारी करते. बाया म्हणत्या हिचं निमी रात झाली.
लेकरं झोपली.
लेकरं झोपली.
हे तर झोपल्या.
तुम्हाला दाखवते केक बिक कसा काय आणलाय. तो व्हिडिओ इथंच संपला.
कामच नाही.
धरे.
इथं संपला. आवा तुम्हाला सांगते, मला बँकवाल्यानं सुद्धा का ना हॅपी बर्थडेचा इश केलं या. Radha Bhalerao तुम्हाला many many happy returns day असं म्हणलंय.
डे नाही, डे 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 म्हणलं असेल ते.
लयच पुरे माझ्या आडव्या लावत्यात बाई मला.
अगं तुला शिकवतं तर शिकली नाही म्हणून.
आणि एवढ्या सगळ्या फुग्यांचं काय करायचंय आता तुम्ही सांगा बरं.
चिटकवायच्या ती.
कुणाला? माझ्या इनीत तर एक एक फुगा. होय सोने, त्याला दोऱ्या बांधून एक एक इनीत अडकवलं असतं तर केवढा मोठ्याला येण्यात दिसले असते.
आ. फुग घ्या.
फुगा घ्या, सुया घ्या, पोत घ्या, वाळ मनगट घ्या.
अगं फुगा घ्या, पोत घ्या, वाळ मन
ए, काय पॅराशूटवाली जाशील वरती.
फुगे.
इने डायरेक्ट अशी आणि त्याला फुग आणि वर. तर चला पूर्ण तयारी चालू झालेली आहे. आता पूर्ण तयारी करून घेतो. आपल्या मैत्रिणी येणार आहेत, जास्त काय लोक सांगितले नाही, कुणाला सांगितलं नाही, करायचंच नव्हतं, पण होता नाद जरा थोडासा, त्याच्यामुळं केली तयारी. तर चला माझा लुक कसा दिसतोय ते तुम्हाला सांगते. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण ह्यो व्हिडिओ इथंच संपला. आणि राहिलेले सगळे व्हिडिओ का ना जी झालेली गंमत जम्मत स्वयंपाक तर एकदम फंटास्टिक बनवलाय, ती सगळं का नाही पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्यो व्हिडिओ इथंच संपला. तर चला बाय.